उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण उपवासाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. उपवासाचे कमी तेलाचे हेल्दी सँडविच. हे सँडविच बनवायला खूप सोपे आहे आणि चवीला देखील खूप छान लागतात. सँडविच बनवताना दोन प्रकारचे वेगवेगळे स्टफिंग केलेले आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हे हटके टेस्टी सँडविच कसे करायचे ते पाहूया.
एक सँडविच कापून दाखवते तुम्हाला. हे चीजवाला सँडविच आहे. मस्त आतमधनं चीज किती मेल्ट झालेला आहे छान. वरनं कुरकुरीत आणि आतमधनं ना एकदम छान सॉफ्ट आहे बघा सँडविच. चटणीवाला स्टफिंगचं पण कापून दाखवते. हे बघा सँडविचच्या आतमध्ये चटणी आहे, खूप छान लागतं चवीला पण हे खोबऱ्याच्या चटणी.
पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.